घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, दिवसाचाच घुसून, दिवसाचाच घुसून आहे उल्लेख, शाहीर आहे उल्लेख. मी बघायला नव्हतो तिथे गेलेलो, ग्रंथात होतं आहे ते, तुम्हाला पाहिजे तर दाखवेन पुढच्या बारीला. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, ताज पिऊन टाकलं मी चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून. आता ऐका, आता ऐका, जर काडवी येशील चुकून, हा गंमत, जर काडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन ठोकून. राधा, राधा नाही गवळण, हा आला दिवसाचाच पकडला, दिवसाचा पकडला आणि राधाने म्हणजे त्या गवळणने दरवाजा उघडला रे उघडला, हा तोंडात दही दूध बुवा ताजा ताजा शिळा नाही, आणि तोंड असं भरलेलं श्रीकृष्णाचं, कृष्ण सॉरींचं. बसल्यानंतर ही समोर आली, तोंडात जेवढा होता बोकना आता मारला, पूर्ण थुकला त्या गवळणीच्या चेहऱ्यावर. तो डाग, चेहऱ्यावरचा डाग कसा पुसला तेवढा सांगायचा शाहीर. हा घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, अरे पिऊन टाकलं मी चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून. जर काडवी येशील चुकून, जर काडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर काढवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर काढवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
गंमत घडली अतल नडली, पोर तुझ्या घरात चढली,
पोर तुझ्या घरात चढली, पोर तुझ्या घरात चढली,
खोलून घुसलो कडी तुझी मी, तेव्हा तू कुठं होतीस दडली.
तेव्हा तू कुठं होतीस दडली, तेव्हा तू कुठं होतीस दडली.
तुझ्या सारख्या कित्येक खेळ्या, ए तुझ्या सारख्या कित्येक खेळ्या, मी अशाच टाकल्या फुकून, मी अशाच टाकल्या फुकून.
जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
वरून साध्या वाटता जशा, बिलकुल पोरी नाही तर तशा.
तशा बिलकुल पोरी नाही तशा.
एवढा खेळ तू केलास कशा, समजना तुला का प्रेमाची भाषा.
तुला ग प्रेमाची भाषा समजना, तुला ग प्रेमाची भाषा.
डाग धुवून दाखव आता. सचिन बुवा, डाकोर मारतोऱ्याचा उत्तर द्यायचं नाही.
ए
तो डाग कसा धुतला कसा पुसला तेवढं सांगायचं. डाग धुवून दाखव आता, नाही तर जाईल डागा सुकून, नाही तर जाईल डागा सुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून पिऊन टाकलं मी चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, ये नादाला जर का लागशील माझ्या, आयुष्य टाकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन ठोकून. या ठिकाणी अथर्व कोलापटे, सार्थक कोलापटे, समर्थ कोलापटे.